Audio Jungle.
दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी अकलूज येथील जर्सी गाई खरेदी विक्री करणा यासाठी मुरुड तालुका, जिल्हा लातूर येथील बाजारात विक्रीसाठी जाणाऱ्या टेम्पोस बार्शी तालुक्यातील वैराग हद्दीतील रुई या गावी साधारण पहाटेच्या चार च्या सुमारास मौजे रुई येथे टेम्पोच्या आडवी पिकअप लावून पिकअपमधून खाली उतरून ड्रायव्हरला बेदम मारहाण केली. असा गुन्हा वैराग पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला आहे. यापुढील तपास वैराग पोलीस स्टेशन करत आहे.
काय नाव आहे तुमचं?
आशिफ कुरेशी.
हां,
आशिफ कुरेशी.
आणि काय झालं तुम्हाला? कुणी मारलं हे?
रोहित बागलनं मारलं.
कुणी?
रोहित बागल.
रोहित बाग.
गौशाळा.
होय.
हं.
कुठं मारले?
वैरागच्या पुढं.
वैरागच्या पुढं.
हं.
होय. आणि तुम्ही कशाला आलता हो इकडं?
आयशर घेऊन चाललो मी बाजारला.
काय कशाचा आयशर आहे?
मग मुरुडला चाललो बाजार.
मुरुडला.
हां.
कशाचा आयशर होता ही?
जनावर होती. गुरु होती, गुरु होती, गुरु.
गुरु होती काय?
हां.
होय.
अरे मारले आडवी गाडी पिकअप घातली त्यांनी आणि मला मारहाण केली.
हां. रोज मारलं.
हां. दगड मारले, दगड मारले, हाताने मारलं.
काय होता हत्यार त्यांच्याकडे?
हा, काय आता अंधारात काय दिसतं, हाताने मारलं, लाकडाने मारलं, रॉडनं मारलंय.
हां हां. होय.
हां, दगड इथे दगड होते हातात.
आता तुम्ही वैराग पोलीस स्टेशनला आला हो.
हां.
हां, इथं तुम्ही तक्रार नोंदवलेली आहे काय?
आता आलोय तक्रार नोंदवलं.
होय.
हां.
बरं बरं.
पैसे नेलं सात हजार रुपये काढून, मोबाईल नेला माझा.
पैसे नेलं आणि सात हजार रुपये काढून मी नेलं का?
हां, सात हजार नेले.
हां
पिकअपमध्ये उचलून टाकलं मला.
हां.
सात हजार रुपये काढून घेतलं, मोबाईल बी घेतला काढून मला.
होय.
हां.
किती जण होते ते सगळे मिळून?
ते दहा एक जण होते. रोहित बागल होता.
हां
हम्म.
गाडीत काय बघितलं नाही म्हणून डायरेक्ट मारलं.
गाडीत काय बघितलं नाही त्यांनी, डायरेक्ट मारहाण केली मला.
हां
हां. डायरेक्ट गाडी गाडी पिकअप घातली त्यांची, मारहाण केलं मला
हां हां.
रोहित बागलने.
हे कुठं आमच्या इथं वैराग भागात ते झाले काय?
हां, वैराग बाग.
कुठं होता तुम्ही? रात्रंदन पैसे होता का?
रात्रंजनच्या पुढं.
होय. मग आता तुमचं म्हणणं काय?
काय बघ म्हणतो.
राव जाते की तुम्ही.
हं?
हा, माझं म्हणणं काय, त्यांच्यावर केस व्हावं.
तुमचं म्हणणं काय आता?
हां हां.
बरं.